Hello friends, good morning, welcome back to my channel. वाजले सकाळचे साडेसहा. इशूला खूप खोकला झाला आहे आणि नवीन मोबाईलमधून हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. सो होप सो चांगली दिसत असेल मी. तर आता आपण प्यायचा आहे आपलं A C V apple cider vinegar. खूप दिवसांनी पिते. सो चला आता मग व्हिडिओची सुरुवात करते.
Then me Apple cider vinegar घेतलं ॲज अ मॉर्निंग ड्रिंक.
हा माझा नवीन मोबाईलमधून फर्स्ट व्हिडिओ आहे आणि काल घेतला, कारण की मी जे फ्रीलान्सिंग वर्क काय जे करते, माझा जुना मोबाईल सपोर्ट करेना, कारण की तो फोर जी होता ॲक्च्युली. खूप दिवस वापरला मी त्याला आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे, असं नाही की तो खराब झाला, त्याचा कुठलाच काही डॅमेज नाही आहे, पण तो सपोर्टच करेना, मला काम करता येईना, त्यामुळे मग मला घ्यावा लागला. मी बेसिक घेतला आहे, टू बी व्हेरी फ्रँक. एक सिक्स्टीन थाउजंडचा माझा फोन आहे, बट मी बेसिक घेण्याचं कारण आहे की माझ्या दोन छोट्या छोट्या मुली आहेत आणि त्या थोडंसं रिस्की असतं त्यांच्यासोबत मोबाईल वापरणं. आणि मला प असं वाटतं की आपलं काम होणं महत्त्वाचं आहे, ना की शायनिंग मारणं किंवा काय. मला खूप कम्फर्ट आहे विवोसोबत आणि मी विवोचेच मोबाईल प्रेफरेबली असं वापरते. सो मस्त आहे आणि मला फार आवडला. आणि आता मी ॲपल सायडर व्हिनेगर घेईन, गरम आहे सध्या. Then थोडीशी थर्टी मिनिट्सची तरी एक्सरसाइज करेन. मग बघूया काय करते, वॉकिंग करते की फ्लोअर एक्सरसाइज म्हणजे मॅटवर करते ती ते करते. आणि then मग जे काय करेन ते तुमच्यासोबत शेअर करेन. चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
एक्सरसाइज केली आणि त्यानंतर केला आरूचा टिफिन पॅक. आज दिली होती बेसन पोळीचा असा चिला केला, ज्यामध्ये जरासं मी चीज घातलं आणि then भात आणि थोडीशी आमटी. Then हा एक टॉवेल देते मी जेवणासाठी, तिला व्यवस्थित जेवता यावं म्हणून. Then जरासं व्हिटॅमिन डी घेतलं. हाच वेळ आहे जेव्हा आरूही नसते आणि इशूसुद्धा झोपलेली असते आणि थोडंसं रिलॅक्स्ड वाटतं मला. Then आहोंना डबा करून दिला, ते गेले. Then मी माझा नाश्ता केला, ओट्स ओट्स खाल्ले नाश्त्याला. आणि ह्या गोकर्णाच्या बिया आहेत, निळ्या कलरचं गोकर्णाचं बी मी घेऊन आले. आता बघूया हे कसं येतं आहे उगून. ह्याचे पुढचे रिझल्ट्स मी नक्की शेअर करेन. दुपारच्या जेवणामध्ये धपाटे केले मी, जरासं बटर ॲड करून त्यांना भाजलं. ह्यामध्ये भरपूर सारं बीट घातलं आहे मी, त्यामुळे ते रेड कलरचे दिसत आहेत.
आणि जेवणामध्ये हेच घेतलं, दोन धपाटे होते, दही घेतलं भरपूर सारं आणि ही शेंगसोल्याची भाजी आहे, ज्याला उसावरची शेंग असंही म्हटलं जातं कोल्हापुरात, पण आमच्या वाईकडे ह्याला शेंगसोला असं म्हणतात. माझी चाइल्डहूड फेवरेट भाजी ही मला लहानपणापासून फार फार आवडते आणि ती आणि दही हे कॉम्बिनेशन फार छान लागत होतं. ते एन्जॉय केलं दुपारी मी. Then ही संध्याकाळची क्लिप आहे. सगळं घर आवरायला घेतलं, भांडी फार पडली होती आणि काय होतं सांगू, सकाळी जरा गडबड झालेली त्यामुळे भांडी घासणं झालं नाही, तर मी अख्खी भांडी काढलीत. म्हणजे मला जे जे असं वाटतंय की हे घासूया ते घासूया, अशी सगळी मोठी मोठी भांडी मी आज काढली होती. Then आधी सगळं जो वेस्टेज असतो तो काढला, तो एकत्र केला. Then एक एक करून सगळ्यांना वॉश केलं. पण ह्या प्रोसेसमध्ये एवढी मी एक्झॉस्ट झाले होते. ईशान्वी पण आजकाल जरा त्रास देते, जरासं पॉटी तिची खूप वेळा दिवसातनं होती आणि ते काढण्यातच माझा आता आजकाल दिवस असं म्हणजे खूप व्यस्त जातो आहे. आणि आत्ता मी इकडे भांडी घासते तर मागे ती उभारलेली येऊन आणि ती तेच सांगत होती मला की मम्मा मी पॉटी केली आहे. तर मग खूप असं फ्रस्ट्रेट होतं, कारण की पुढचं काम सोडून आपल्याला ते करावं लागतं साफ. आणि then पुन्हा हे काम तर करायचंच आहे ना, आपणच केलं पाहिजे. तर मग हा असा ढिगारा पडला होता जो मी हळूहळू घासला. आणि जसं जसं पुढची भांडी कमी होतील तसं तसं थोडं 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 बरं वाटत होतं. पण ज्यावेळेला पहिल्यांदाच तो ढीग बघतो ना त्यावेळेला खरंच असं वाटतं की बापरे आता कधी मी हे साफ करेन. पण करण्याशिवाय पर्याय नसतो, करावंच लागतं. आणि किचन जितकं स्वच्छ मी आधीही म्हटले तितकं आपलं आरोग्य चांगलं राहतं. तेच आपल्या प्रत्येक गोष्टीची काय म्हणू आपण सुरुवात असते, कारण जे अन्न बनवतो ते आपण खातो, ते स्वच्छ ठिकाणी बनणं फार गरजेचं आहे. सो आपलं किचन नेहमी स्वच्छ असावं. आणि ह्याला आंघोळ घालणं म्हणजे मी पण एक छोटीशी सेमी आंघोळ करूनच घेते त्याच्यासोबत, पण मला त्याशिवाय सॅटिस्फॅक् सॅटिस्फॅक्शन वाटत नाही. त्याला मी रोज दिवसातनं एकदा तरी आंघोळ घालते <laughs> माझ्या गॅस बाबांना. आणि छान असं वाटतं मला, फ्रेश वाटतं नेहमी त्यांना जेवायला असं म्हणजे पूर्ण धुते ना. आता जर काचेचा असता तर धुताच आला नसता मला, पण मग नाही आहे तेच बरं आहे वाटतं, स्टीलचाच आहे आणि स्वच्छ करता येतो. Then जे ही सगळे इथं ठेवलेले असते मिक्सर वगैरे वगैरे ते पण मी बाजूबाजूला करून खालचं फ्लोअर पुसते, कारण की कसं असतं आपल्याला माहिती नसतं पण तिथे पण धूळ जाऊन बसते, घाण होतं, चिकट होतं. सो आपण जर वरच्यावर पुसलं तर ते स्वच्छ राहतं. अशा रीतीने पूर्ण माझं काउंटर टॉप क्लीन करून झालेला आहे. आणि मग हा जो क्षण येतो ना ज्यावेळेला पूर्ण क्लीन होतं सगळं, फार भारी वाटतं. तर हा नजारा थोड्या वेळासाठीच असतो, पुन्हा आता रात्रीचं जेवण बनवायचं आहे त्याच्यावर. सो हा पुन्हा क्लमजी होतो, त्याला पुन्हा साफ करायचं असतं. सो हे चक्र आहे, दृष्टचक्र.
सो चला, त्याच्यानंतर पुन्हा मी कपडे चेंज केली आणि घर लुटायला घेतलं, कारण की संध्याकाळची वेळ झाली होती, मला दिवा लावायचा होता. सो पहिले घर लोटलं व्यवस्थित आणि then मग दिवा लावण्यासाठी मग मी म्हणजे रेडी झाले. फू पूर्णच माझा आधीचा गाऊन भिजला, त्यामुळे मी चेंज केला. आणि भांडी घासली की शक्यतो माझ्यासोबत असंच होतं ना, ॲप्रनसुद्धा आहे माझ्याकडे, पण अशा वेळी फार कंटाळा येतो, ते घालण्याचाही माझ्या अंगात हे राहत नाही की बाबा ते घालावं आणि then काम करावं. ज्यावेळेला दोन दोन मुलं सांभाळ एकट्याला सांभाळावी लागतात त्यावेळी फार एक्झॉस्ट होऊन जातो आपण दिवसभरात. आणि मग शेवट असा येतो दिवसाचा की असं वाटत असं मला की मी कधी झोपते, अशी कंबर अक्षरशः दुखत असते. पण काय पर्याय नाही त्याला, जोवर आता इशू मोठी होत नाही आहे तोवर हे चालणार. Then दिवा लावला आणि धूप लावला, मग मला जरा छान फ्रेश वाटतं. असं वाटत होतं की थोडं बसावं आणि एक कप चहा करून प्यावा, कारण की खूप असं दमले होते, एक छोटीशी सुटका. पण तसं काही घडलं नाही माझ्या बाबतीत. जे काही घडलं ते पुढं तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर हा एक प्रसन्न एन्व्हायरमेंट क्रिएट करतो घरामध्ये, एक पॉझिटिव्हिटी क्रिएट करतो, त्यामुळे मी दिवा नेहमी लावते संध्याकाळी.
हां, तर मी एकही सेकंद बसलेले नाही आहे, not a single second. आरूला खूप भूक लागली आहे, सो तिच्यासाठी मग आता पटकन काहीतरी होईल म्हणून मग मी चीज होतं असं इथे यूज केलं पाहिजे, खूपच दिवस झाले आणून. तर त्याचा पराठा बनवेन आता एक आणि तिला देईन, म्हणजे ते आता खाऊन झोपेल, कारण होमवर्क पण करून झाला आहे तिचा आणि थोडी मला मदतही केली तिने घरावरण्यात. आजकाल खूप शानबाळ झाली ती. सो हे बनवते, तिला देते. Then मी एक छान गर ग्रीन टी करणार आहे आणि मग तुमच्याशी भेटेन, बोलेन मी.
Then इकडे मी घेतला चीज पराठा करण्यासाठी, कारण आता इतकं मला एक्झॉस्ट झालेलं की पुन्हा भाजी होईपर्यंत ती झोपून जाईल अशी परिस्थिती होती. आणि हे असं एक केलं की ती मस्त खाते, तिला फार आवडतो आणि प्रोटीनसुद्धा पोटात जातं पोरांच्या. सो सकाळीसुद्धा चपाती भाजी वगैरे खाते ती स्कूलमधून आल्यावर, म्हणजे दुपारी. त्यामुळे म्हटलं संध्याकाळी थोडंसं वेगळं काहीतरी खाणं पण होईल. आणि माझ्याकडे फ्रँकली सांगू तर वेळच नव्हता, तिला इतकी घाई झालेली, भूक लागलेली, बिचारी ती माझी वाट बघत होती की कधी मी बनवते आणि देते. सो पटकन झटपट होणारी रेसिपी आहे ही, सॉरी रेसिपी आहे. ॲक्च्युली व्हॉइस ओव्हर करण्यासाठी मला फार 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 म्हणजे गडबड करावी लागते, कारण लेट झाला व्हिडिओ अपलोड व्हायला. आज व्हायला हवा होता, जो झालेला नाही आहे. असो, तर अशा प्रकारे गॅस म्हणजे हे तापवला आहे मी तवा आणि छान असं त्याला शेकून घ्यायचं दोन्ही बाजूनी, बटर लावायचं भरभरून. प्रोसेस नीट बघा, त्यामध्ये मी मी बटर, चीज, ऑरिगानो, मीठ काय काय ॲड केलं आहे, तर त्याप्रमाणे करा, मस्त लागतं आणि मुलांच्या पोटभरीचंही होतं आणि ब्रेडपेक्षा हेल्दी, जर आपण गव्हाच्या पिठाचं बनवलं तर ते जास्त हेल्दी.
काय पाहिजे? चपाती खाणार? कशी? मी नाही खाणार. तुला देतो, तुला देतो. हा, इथं राहू.
Mummy,
हा.
Thank you. Thank you.
Welcome. Then इकडे मी ग्रीन टी केली आणि म्हणजे माझं मोस्टली फक्त चपात्या करून झाल्या होत असतील, मला आता आठवेना. तर ग्रीन टी केली, then राहिलेलं नंतर करूया म्हटलं. बसून मस्त ग्रीन टी एन्जॉय केली आणि छान लागत होती. थोडा वेळ शांत बसले आणि पुन्हा कामाला लागले. दिवस संपला नाही आहे माझं. Then असं संध्याकाळी जाताना किचन मस्त क्लीन केलं आणि झोपले.